जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा, कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शंभूराजांचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोलवणे ची मागणी करणाऱ्या महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिले आमदार म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, कारण ज्या माणसाचं रक्त या मातीसाठी आणि जातीसाठी सांडलं बोलवावं म्हणून गेल्या 4 दिवसाखालीच माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी सर्व पक्षांच्या अध्यक्षांशी तसेच विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर ही आग्रही भूमिका, आग्रही मागणी सर्वच तालुक्यात, सर्व महाराष्ट्रातील सर्व घटकांपर्यंत पोहोचावी आणि सर्वांनी या मागणीला पाठिंबा देऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हावं ही भूमिका माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी घेतली आणि त्यांनी जाहीर केलं की आजपासून जोपर्यंत ही मागणी मान्य होऊन सर्वपक्षीय विशेष अधिवेशन बोलवलं जात नाही तोपर्यंत आजपासून रोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये स्वतः मराठा भूषण आमदार राजाभाऊ राऊत या ठिकाणी ठिय्या आंदोलनात सर्व समाज बांधवांना घेऊन बसणार आहेत. आपलं आंदोलन कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नसून, कोणत्याही विशिष्ट व्यक्तीच्या पक्षाच्या विरोधात नसून हे आंदोलन मराठा समाजाच्या तळमळीसाठी आंदोलन आहे. आणि ज्यांच्या अखंड प्रयत्नातून ही शिवसृष्टी उभारली त्या शिवसृष्टीमध्ये या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणाऱ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपल्या पायातील जोडे जसे आपण बाहेर काढून येणार आहेत तसे आपल्या मनातील राजकारणाचे जोडे देखील बाहेर काढून या आंदोलनास पाठिंबा द्यायला यायचे.
ओबीसीतून मराठा आरक्षण द्यायचं की नाही द्यायची याची भूमिका जी आहे ती त्यांच्याकडून जाणून घ्या. काय वाटतं या
ही भूमिका खरं तर रास्तच आहे. रस्त्यावरची लढाई वेगळी असते आणि खरं तर वास्तविक पाहता आमदारांची भूमिका विधान भवनामध्ये पाहिजे आणि ही भूमिका रास्ता अशामुळे वाटते की आजपर्यंत रस्त्यावरची लढाई केव्हा जिंकता आली नाही. आज 40 वर्षाचा झाला लढा समाज देतोय. त्या समाजामध्ये लढा देत असताना असंख्य अडचणी पण आलेल्या आहेत. कोण विरोध करतंय कोण नाही पण सर्वसामान्य माणसाला माहिती आहे. आणि विधान भवनामध्ये ज्यावेळेस 1 ते 288 मतदान होईल त्याच्यामध्ये नेमकं दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आणि मला एक वाटतं की महाराष्ट्रामध्ये पहिला मराठा ढाण्या वाघ असेल तर तो उघडपणे येऊन मराठा समाजाला आरक्षण देतोय.
आज एवढी भूमिका अशी स्पष्ट माणसं करत नाहीत, कुठला आमदार खासदार करत नाही का तर आपण पडल, पण मला पडण्यापेक्षा समाज मोठा आहे ही त्यांनी आमदार राजेंद्र राऊत यांनी दाखवून दिलं. त्याचबरोबर जो 14 वर्षापासून जो मराठा महासंघाचा लढा आहे त्याच्यामध्ये लाट्या खाट्या आमदार साहेबांनी खाल्लेल्या आहेत. तिथं मनोज दादा जरांगेला ह्या कुठल्याही वास्तव माहीत नसताना विरोधक त्यांची गळचिपी करतायत, विरोधात कान भरतायत. तुम्ही एकदा या मराठा समाजाचे आमदार राजेंद्र राऊत यांनी काय काम केले, ज्यावेळेस तुमची सभा होत होती, ज्यावेळेस आंतरवाली सराटीला यायचं होतं, त्यावेळेस लावणारी ताकद आमदार राजेंद्र राऊत यांनी लावली म्हणून तुमची सभा झाली. या ठिकाणी गर्दी होत असेल, आंतरवाली सराटीला या ठिकाणी जात असताना गाड्यामध्ये जो आमदार राजेंद्र राऊत सर्वसामान्याचा विचार करतो, त्यामध्ये आपले आम्ही स्वतः त्याच्यामध्ये पाण्याच्या बॉटले असू द्या, पण एखादा आमदार एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्याला जखमेवर लावण्यासाठी मलम देणारा ही माणूस आहे. आज मला सांगा, जे काय GR निघले असतील जुने, ज्या का काळामध्ये आरक्षण गेलंय त्या माणसांना प्रश्न न विचारता आपल्याच माणसाला टार्गेट करून 94 मध्ये तुमच्या घरात ओबीसीचे दाखले पुरातन कालापासून आहेत, त्याचं तुम्ही आरक्षण खाताय आणि सर्वसामान्य आमच्यासारखा मराठा समाज जो आहे तो वंचित आजपर्यंत तुम्ही का ठेवला? तुम्ही एक वेळेस सांगायला हवं होतं की बाबांनो तुमच्या जुन्या काळातल्या नोंदी काढून तुमच्या घराण्यात कोण कुणबी आहे का बघा.
कोणी सांगायला पाहिजे होतं?
शरद पवार साहेबांनी सांगायला पाहिजे होतं, बरोबर आहे. मग तुम्ही त्यांना एकही न प्रश्न विचारता आम्ही राजूभाऊ राऊतच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करतोय, पण आम्हाला बंदने कवाच अडवलं नाही. तुम्ही आंतरवालीला जावा, तुम्ही या ठिकाणी ताकदीने उभा राहा, आपला समाजाचा माणूस कोणतरी प्रामाणिकपणे काम करतोय. पण आज ह्या गोष्टीला राजकीय वास लागलेला दिसतोय. आणि मला सांगा, या ठिकाणून ज्या गाड्या गेल्या त्या ठिकाणचे फोटो तुम्ही अजूनपर्यंत व्हायरल केले, बरं तुम्हाला एखादा मराठा आमदार आजपर्यंत तुम्हाला वाटत होतं की कोण पाठिंबा देत नाही, आज तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे तर तुम्ही विरोधात बोलता, ही भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? बरं आज मराठा समाजाचे आमदार सगळे पाडायचे, विधान भवनात दुसऱ्या समाज जाती समाजाचे माणसं बोलणार आहेत का? त्या ठिकाणी मराठा समाजाचेच आमदार ताकदीने उभा राहावे लागतील, त्यावेळेसच मराठा समाज मार्गी लागणार आहे.
काय मागणी आहे तुमची, काय भूमिका आहे त्या ठिकाणी?
मी या मतात स्पष्ट आहे, ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन केली, उपोषणाला बसले, त्यावेळेस मी सुद्धा स्वतः उपोषणाला बसलेला कार्यकर्ता आहे. परंतु जर त्यात राजकारण आणत असतील, बार्शीचं राजकारण त्यांना तिथून जर हे करायचं असेल तर शक्य होणार नाही. कारण या तालुक्याला लाभलेलं एक नेतृत्व फार मोठं नेतृत्व आहे, मराठ्यांसाठी फार मोठं नेतृत्व आहे. त्यामुळं त्यांना पाडण्याची भाषा कुणीच करू नये ह्या मताचा मी आहे. कारण त्यांनी या तालुक्यासाठी केलेलं काम हे राज्यातल्या कुठल्या तालुक्यात नाही, एवढं मोठं या तालुक्यात काम केलेलं आहे आणि मराठ्यासाठी केलेलं तर तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे किती काम केलं ते. त्यामुळे त्यांनी पाडण्याची भाषा अजिबात बोलूच नाही.
राजाभाऊंना असं म्हणाले की बाबा राऊत त्यांना पाडणार आहे, अप्रत्यक्षपणे राजेंद्र राऊतला तुम्ही तोडायला लागला, कसं पाहताय जरांगे पाटलांच्या?
मनोजदादांना एवढंच सांगू इच्छितो की बार्शी तालुक्याचे आमदार राजेंद्र राऊत यांचं गेली 30 वर्षे मराठा समाजासाठी खूप मोठं तालुक्याच्या लेवलला योगदान आहे आणि विशेषतः मनोज दादांनी जरी इथं उभा राहण्याचा प्रयत्न केला आमदार राजेंद्र राऊतांच्या विरोधात, तरी इथला मराठा समाज 100% राजेंद्र राऊतांच्या पाठीशी राहणार आणि त्यांना निवडून देणार.
काय कारण काय आहे राजा राऊतांच्या मागे कारण
की बाबा तालुका लेवलला त्यांनी आजपर्यंत केलेलं काम आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटलांपासून त्यांच्या आंदोलनात आतापर्यंत 30 वर्ष झालं त्यांचा संपर्कात मोठा आहे. इतर समाज मंदिर असेल, बाकीच्या काही कामं असतील, इतर समाजाशी त्यांचा जवळचा संबंध असेल, इथून 18 पगड जातीचा पूर्ण समाज आमदार राजेंद्र राऊतांच्या पाठीशी आहे. आणि हे आंदोलन जे भरकटत चाललं होतं, मनोज दादांचा जे प्रयत्न चालू होता की बाबा महाविकास आघाडीला आतापर्यंत 31 खासदार त्यांनी निवडून दिले, त्यात त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि इथल्या मराठा समाजा मनोज दादावर सुद्धा खूप मोठा आरोप आहे की आजपर्यंत इथं जे त्यांनी काही विरोधकांचं ऐकून इथं सोपलबारा म्हणणे किंवा पवार साहेबांविषयी कौतुकाचं भाषण करणे की हे आम्हाला इथलं मुळीच पटलेलं नाही. आणि आमचा असा कोणाशीही राजकीय व्यक्तीशी संबंध नाही. आमचे आमदार अपक्ष आहेत आणि मराठ्यासाठी खूप लढतेत आणि इथून पुढे त्यांची लढण्याची भूमिका आहे. विधानसभेपर्यंत ते आता काही प्रश्न घेऊन पोहोचत आहेत, त्यांच्या सोबत आम्ही सगळे सोबत आहात.
असं म्हणाले की बाबा राऊतांपेक्षा सोपल बरे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आणि मग तुमची काय भूमिका आहे? तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने आहात की राजाभाऊंच्या बाजूने आहात? नक्की काय यातून तोडगा निघाला पाहिजे?
एकतर त्यांनी हे वक्तव्यच करायला <clears throat> नाही पाहिजे होतं. मराठ्याच्याच माणसाने मराठ्याच्या माणसाला नाव ठेवणं हे कितपत योग्य आहे त्यांनी त्याचा अभ्यास करावा. आणि बार्शी तालुक्यातील जे मराठा समाजाचे लोक त्यांच्यापाशी गेलते ती लोक हे पूर्ण विरोधक होते, जे मूळपासून राजभाऊच्या विरोधातले ती लोक होते. आणि मराठा समाजातल्या कामाची त्यांनी खातरजमा करून भाऊंबद्दल परत त्यांनी असं वक्तव्य करावं, त्या म्हणजे त्यांच्या वक्तव्याने कुठेही असा परिणाम होणार नाही. आम्ही आमदार राजाभाऊ राऊत यांच्या पाठीशी खंबीरपणे मराठा समाज उभा आहे. त्यासोबत 18 पगड जातीही त्यांच्यासोबत आहेत.
पण मग यामध्ये कुठेतरी आता राजकारण आलंय असं वाटतंय का? कारण या सगळ्या दोघांच्या भूमिका ज्या आहेत, राजाभाऊ हे सत्तेतले आमदार आहेत, आपण शेजारी आपण सत्तेतले आमदार आहेत आणि मग त्यांच्याकडून देखील राजकारण होतंय त्यांचा आरोप आहे, त्यांच्याकडून राजकारण होतंय असं तुमचा आरोप आहे, काय?
जर राजकारण होत असतं तर या आमदारांनी ज्या आज महायुतीचं सरकार आहे त्या सरकारला सर्व विरोधी पक्षासह सरकारमधल्या पक्षांनाही विनंती केलेली आहे की महायुती अधिवेशन बोलवा आणि तुमचं जे काय विशेष अधिवेशन बोलवून तुमचे मत आहे ते प्रत्येक पक्षाचे विचारले आहेत, विशेष करून विरोधी पक्षाला विचारलेले नाही. तर सत्तेतला भाजप असेल, शिंदे शिवसेना शिंदे गट असेल, अजितदादा गट असेल, राष्ट्रवादी, या सर्व आमदारांना सर्व नेत्यांना हा प्रश्न विचारलेला आहे. इथं कुठल्याही आमदारांकडनं प्रश्न म्हणजे राजकारण होत नाही. तर मराठ्यांचा प्रश्न कायमस्वरूपी कसा निघेल त्यातला आरक्षणाच्या बाबतीत हे त्यांचं त्याबद्दलचं प्रामाणिक मत आहे. आता हे जर त्या दादांना तसं वाटत असेल तर त्याबद्दल त्यांची भूमिका चुकीची आहे.
हे दादांना तुम्ही सांगणार का मनोज?
100% तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जो मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही रस्त्यावर लढवत आहेत ते आज विधानसभेमध्ये लढवण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर त्यांच्या मागणीशी तुम्हीही खंबीरपणे ताकदीनं मागं उभं राहावा ही माझी त्यांना या तुमच्या माध्यमातून व सकल मराठा समाज बार्शी तालुका महाराष्ट्राच्या वतीने ही विनंती राहील.
आमदार निवडून आले जरांगे पाटलांमुळे आणि त्यांनी ते राजकारण केलं, हे तुम्हाला पटतंय का? मनोज जरांगे पाटील यामध्ये राजकारण करतात.
जे 31 खासदार निवडून दिले त्याच्यापैकी एकाही खासदारांनी मनोजदादांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, त्याच्या मागणीकरिता कुठल्याही एका निवडून आलेल्या खासदारांनी विरोधी पक्षाच्या त्यांनी कुठंही पाठिंबा मनोजदादांच्या मागणीला दिलेला नाही. त्याच्यामुळे मनोजदादा जी भूमिका घेत आहेत की पाडा ह्यांना पाडा त्यांना पाडा, ठीक आहे पाडू आम्ही की बाबा जे विरोध करतायत त्यांना पाडू, पण जे निवडून येणार आहे त्यांनी तर आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे का की ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्या? हा प्रश्न मनोजदादाला माझा आहे की त्यांनी सांगावं की जो निवडून येणार आहे तो ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणासाठी पाठिंबा देणार आहे का? नाही तर त्यांनी निवडून यायचं आणि परत त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायचा, हे कसं चालेल?
राजाभाऊ म्हणतायत की
गेली 40 वर्ष झालं मराठा आरक्षणाचा लढा बार्शीत नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. या ठिकाणी मी आवर्जून तुम्हाला एक फोटो दाखवतो की राजाभाऊ आमदार नसताना देखील वयाच्या 12व्या वर्षापासून अखिल मराठा महासंघाचं या ठिकाणी काम. बघा कॅमेऱ्यात झूम करा, आमदार साहेब या ठिकाणी आपणास दिसतील. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की आपल्याला आरक्षणाचा मूळ जी मुद्दा आहे, जरांगे दादा पाटलांची जी मागणी आहे की बाबा मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे. काही मराठा बांधवांचं असंही मत आहे की बाबा मला ओबीसीतून आरक्षण नकोय, तर त्यांचं प्रतिज्ञापत्र घेतलं जाईल की त्यांना ओबीसीतून आरक्षण नकोय. परंतु जो गरजवंत मराठा आहे, आता माझ्यावरून उदाहरण देतो की मला आरक्षणाची गरज आहे तर मी ओबीसीतून मागणी करतो.
सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, बसून घ्यायचं.
यासाठी आपणाला रस्त्यावरची लढाई, हीच लढाई आपली जी मागणी आहे, मनोज दादांची सुद्धा जी मागणी आहे, ही रस्त्यावरची लढाई विधानसभेत जाते आणि संविधानिक पद्धतीतून आपल्याला आरक्षण मिळायचंय. आणि जो मराठा समाज आहे जो फसला चाललाय राजकारणात, कुणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या नेत्याचा म्हणजे आपल्या आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी काही जण राजकारण समाजाचं करू नये असं या मताचा मी आहे. आणि या ठिकाणी आज असं झाले की राजाभाऊंची जी मूळ भूमिका आहे ती प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवांनी समजून घेणं गरजेचे आहे की त्यांचा महत्वाचा मुद्दा आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, हा त्यांचा मुद्दा आहे. होय किंवा नाही असं त्या आमदारांचं उत्तर येईल, नाहीतर बऱ्याच आमदार चुकार असे देखील आहेत की ते फक्त मराठा आरक्षण द्यायलाच पाहिजे अशी मागणी सुद्धा करू शकतात, पण ओबीसी मधून हा मूळ महत्वाचा मुद्दा आहे. आणि आमदार साहेबांचं या ठिकाणी मराठा समाजाबद्दल आता परत परत तेच बोलण्यात काही मजा नाही, प्रत्येकाने सांगितलं भरपूर मोठं योगदान आहे. आता तुम्ही बार्शीतल्या सर्वसाधारण माणसाला जर विचारलं की आमदार साहेबाचं काम आणि मराठा समाजाच नव्हे तर संपूर्ण बार्शी शहर, तालुका आणि महाराष्ट्रानं राजाभाऊ राऊतासारख्या डहाण्या वाघाच्या जो एकमेव आमदार आहे जो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि अधिवेशन घ्या असा म्हणणारा एकमेव आमदार राजाभाऊ राऊत आहे.
Manoj Jarange Patil भूमिका स्पष्ट करतात, ते म्हणतात मी सत्ताधाऱ्यांनाच याबाबत जाब विचारणार, विरोधकांना नाही विचारणार.
दादा माझ्यापेक्षा मोठे, त्यांनी समाजाबद्दल काम केलंय.
हॅलो, योगेशजी केदारेंचे या ठिकाणी बाईटचा रोल आणि पाठिंबा देण्यासाठी ते आपल्याला मनोगत व्यक्त करणार.
मी दादांना काहीतरी बोलावं एवढा मोठा मी नाही.